नमस्कार मंडळी, सध्या प्रत्येक वाहिनीवर नवनवीन मालिका येण्याचं सत्र चालूच आहे. अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. आता देखील सन मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीसाठी येत आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे सखा माझा पांडुरंग. या मालिकेत संत सखूची भक्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. नुकतंच या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या मालिकेत सखूची भूमिका बालकलाकार स्वराली हिने साकारली आहे. तर विठ्ठलाची भूमिका साकारणारा अभिनेता चंदन म्हणजेच तेजस महाजन याने ही भूमिका साकारली आहे. या मालिकेचा प्रोमो समोर येताच शिवा मालिकेच्या चाहत्यांना प्रश्न पडलाय की चंदनने मालिका सोडली की काय? तर मंडळी, सखा माझा पांडुरंग ही मालिका येत्या 10 मार्चपासून सोमवार ते शनिवार सायंकाळी 7:30 वाजता प्रसारित होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला विठ्ठलाच्या भूमिकेत चंदनला पाहायला आवडेल का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.